सैफ अली खानच्या घराला रोषणाई. 5 दिवसांनंतर सैफ अली खान रुग्णालयातून घरी परतल्यानं घराला रोषणाई. सैफवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेश आणि मेघालयमधील डावकी नदी ओलांडून भारतात. मुंबईतल्या उच्चभ्रू वस्तींबाबत रिक्षाचालकांकडून आरोपीला माहिती. सैफ अली खानवर हल्ला करणारा आरोपी बंगालमार्गे मुंबई पोहोचतो म्हणजेच मुंबईला असुरक्षित करण्याचा डाव हा बंगालमार्गे ठाकरेंच्या सेनेकडून केला जातोय, आशिष शेलार यांच्यावर आरोप. beed प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराडला आज व्हीसीद्वारे beed जिल्हा न्यायालयात हजर करण्याची शक्यता. कराडच्या पोलीस कोठडी संदर्भात सुनावणी होण्याचा अंदाज. वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, प्रतीक घुलेच एकत्रित CCTV footage. Awada कंपनीकडे खंडणी मागितली त्या दिवशीचं फुटेज उघड. केसचे निलंबित उपनिरीक्षक राजेश पाटीलही कराडसह असल्याचं उघड. धनंजय देशमुखांनी घेतली CID अधिकाऱ्यांची भेट. खंडणी प्रकरणी CCTV समोर आल्यावर घेतली भेट. धनंजय देशमुख हे दिवंगत सरपंच देशमुख यांचे भाऊ. मुख्यमंत्र्यांनी या टोळीचा सुपडा साफ करावा. धनंजय मुंडे यांच्या टोळीचा नायनाट होणं गरजेचं. वाल्मिक कराड गँगचा व्हिडिओ समोर आल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांची प्रतिक्रिया. आका, विष्णू चाटे, सुदर्शन घुले खरे आरोपी असून CCTV दिसणाऱ्या PI पाटीलसह आरोपी करा, सुरेश धस यांची मागणी. संतोष देशमुख हत्या प्रकरण पोलीस अधिकारी राजेश पाटील याला तत्काळ अटक करून आरोपी करा, RPIच्या सचिन खरात यांची मागणी. अजून किती पुरावे द्यायचे? धनंजय मुंडे यांचा राजीनामा का घेतला जात नाही? जितेंद्र आव्हाडांचा सवाल. ती खंडणी नव्हती, तो इलेक्शन फंडसाठी मागितलेला पैसा, आव्हाडांचा दावा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.